महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांच्या आई मीराबाई पटोले यांचं निधन झालं असता दिनांक 10 जानेवारी 2025ला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाना पटोले यांच्या भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्याच्या ग्राम सुकळी येथील निवासस्थानी जात नाना पटोले यांची सांत्वनपर भेट घेतली. देवेंद्र फडणवीस आणि नानाभाऊ पटोले हे दोन्ही विदर्भातील मोठे नेते असून राजकारणाव्यतिरिक्त दोघांची मैत्री देखील तितकीच घट्ट असल्याचं बोललं जातंय. हे आज पुन्हा सिद्ध झालंय. वेळात वेळ काढून आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांच्या घरी जात आज भेट घेतली. यावेळी भाजप नेते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर काही दिवसांआधी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष तथा राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार माजी मंत्री इंजिनियर राजकुमार बडोले यांनी देखील सुकळी येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांची भेट घेत सांत्वन केलं होतं.
आमचे मित्र आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मातोश्रींचं दुःखद निधन झालं. त्याच्यामुळे आज भेट देण्याकरता आणि त्यांचे सांत्वन करण्याकरता त्यांच्या गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. नुकताच या ठिकाणी आईंचं दर्शन घेऊन मी सांत्वनपर त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आता मी या ठिकाणून परत चाललो.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.